श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत कथा श्री दत्त जन्माची आणि कथा अनुसयेची. चला तर आपण सुरुवात करू. अत्रिमुनीची पत्नी अनुसया ही अत्यंत पतिव्रता व सा साध्वी स्त्री होती. ती आश्रमात पतीच्या सानिध्यात राहून पतीची उत्तम प्रकारे सेवा करीत असे. तसेच आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथीचे मोठ्या प्रेमाने व आदराने स्वागत करत असे. कोणत्याही वेळी आलेला पाहुणा अनुसयेच्या आश्रमातून कधीही उपाशी पोटी गेला नव्हता किंवा खाली हाताने गेला नव्हता. तिचा हा सदाचार पाहून प्रत्यक्ष सूर्यदेवसुद्धा तिच्या तिच्यापुढे शीतल व्हायचे. पवन पवन तिच्यापुढे नम्र व्हायचे. एव एवढा तिच्या प पतिव्रतेचा प्रभाव होता. पतीबद्दल तिच्या मनात असलेली भक्ती, लोकांबद्दल असलेला आदर यामुळे तिचे नाव स्व साध्वी व पतिव्रता स्त्री म्हणून सर्वत्र झाले होते. ही गोष्ट नारदमुनीच्या कानावर पडली. त्यांनी ही बातमी वैकुंठाला जाऊन ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या पत्नी सावित्री, लक्ष्मी, पार्वती यांना सांगितली. तेव्हा साहजिकच साहजिकच त्यांना या अनुसयेबद्दल मत्सर वाटू लागला. ही अनुसया ही अनुसया किंचित मानव व आपण देव, तेव्हा या अनुसयेचे वर्चस्व आपल्यापेक्षा अधिक असता कामा नये. तेव्हा हिचे सत्वहरण करावे असा त्यांच्या मनात विचार आला आणि हा विचार त्यांनी आपापल्या पतीजवळ बोलून दाखविला. हे बोलणे ऐकून त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश संतप्त झाले आणि म्हणाले, ती पतिव्रता कशी आहे ते आम्हा आम्ही पाहतो व तिचा व्रतभंग आम्ही क जरूर करतो. अशी प्रति प्रतिज्ञा करून त्या तिघांनी ब्राह्मणाची रूपे घेतली. शुभ्र धोतर, अंगावर रेशमी उपरणे, यज्ञोपवीत आणि हातात कमंडलू अशा रूपात ते तिघे अत्रिमुनीच्या आश्रमात आले. भर दुपारची वेळ होती. अशा वेळी आपल्या आश्रमात आलेले ब्राह्मण अतिथी पाहून अनुसयेने त्यांना मोठ्या आदराने बसावयास आसन दिले. त्यांचे चरण धुतले व भक्तिभावाने त्यांचे पूजन केले. त्यांना पाटावर बसून जेवण वाढले. पण तिला अतिथी म्हणाले, आम्हास विवस्त्र होऊन अन्न वाढावे. हे ऐकताच अनुसया मनात विचार करू लागली, हे कोणी सा सामान्य ब्राह्मण नाहीयेत, तर हे माझे सत्व पाहण्याकरिता आले आहेत.
आले असावे. यास जर विनमुख पाठविले पाठविले तर माझ्या सत्वाची हानी होईल. माझे मन निर्मळ आहे. शिवाय माझ्या पतीचे तपसामर्थ्य माझ्या मागे आहे. असा विचार करून अनुसया तात्काळ घरात गेली. त्या वेळी तिचे पती देवाजवळ ध्यानस्थ बसले होते. त्यांस ही सारी कथा कथन केली. तेव्हा मुनींनी अंतर्ज्ञानाने हे सारे ओळखले व आपल्या पत्नीस एका पंचपात्रात गंगोदक देऊन म्हणाले, हे गंगोदक त्या अत्रींच्या अंगावर उडव व त्यांना इच्छाभोजन दे. तेव्हा पतीच्या पतीच्या आज्ञेप्रमाणे तीर्थाची पंचपात्री हाती घेऊन अनुसया आश्रमाबाहेर आली. हातातील गंगोदक त्या तिघांवर उडविले. तो काय, त्या गंगोदकाचा स्पर्श होताच ते तिघे अतिथी तात्काळ बालक झाले. तेव्हा अनुसयेने तात्काळ त्यांना उचलून घेतले. तिघा अतिथींची बालके झाली. ती बालके रडू लागली. तेव्हा त्यांना भूक लागली असेल असे समजून अनुसयेने त्यांना स्वइच्छेने स्तनपान करविले. त्यांचे पोट भरल्यानंतर त्यांना पाळण्यात घालून थोपटून झोपविले. स्वर्गलोकात तीनही देवपत्नी आपल्या पतीची वाट पाहू लागल्या. तेव्हा नारदमुनी अत्रिमुनींचा निरोप घेऊन स्वर्गलोकी आले व घडलेली घटना सांगितली. त्या चिंताग्रस्त झालेल्या त्या तिघी अनुसयेकडे गेल्या. तिची त्यांनी करुण भावुक झालेली सारी कथा निवेदन केली व अनुसयेची क्षमा मागितली. अनुसयेस दया येऊन तिने ते सर्व आपल्या पतीस सांगितले. तेव्हा अत्रिमुनी पुन्हा गंगोदक देऊन ते त्या बालकांवर शिंपडण्यास सांगितले. तेव्हा हातात तीर्थाचे पंचपात्र घेऊन अनुसया बाहेर आली. त्या बालकांवर गंगोदक शिंपडले. तेव्हा ती बालके पूर्ववत देवस्वरूपात झाली. ब्रह्मा, विष्णू, महेश इतक्यात मुनी बाहेर आले. त्यांनी देवांना साष्टांग नमस्कार घातला. विष्णू, शंकर, ब्रह्मदेव प्रसन्न झाले व म्हणाले, हे अनुसये, आम्ही तुझ्यावर प्रसन्न झालो आहोत. इच्छित वर माग. तेव्हा अनुसयेने तिघे बालक ब्रह्मा, विष्णू, महेश माझ्या घरी तीन मूर्ती एकरूप होऊन पुत्राप्रमाणे राहू देत असा वर मागितला. तेव्हा तथास्तु असे म्हणून देव अंतर्धान पावले. अशा तऱ्हेने मार्गशीर्ष शुक्ल चतुर्थीच्या दिवशी दत्त दत्तात्रेयांचा जन्म झाला. तीन शिरे, सहा हात आणि तेजस्वी अंगकांतीचे ते बालक पाहून सती अनुसयेला अत्यंत आनंद झाला. ती पतिव्रता स्त्री खरोखर धन्य होय. तेव्हापासून आजतागायत मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमेला प्रदोषकाली दत्त जयंतीचा उत्सव प्रतिवर्षी साजरा केला जातो. धन्यवाद. कशी वाटली ही कथा? आवडली असेल तर लाईक करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज. धन्यवाद. बाय, भेटू.